चांगल्या भावाच्या अपेक्षेने अनेक शेतकऱ्यांनी कापूस घरातच साठवून ठेवला. पण जसं जसं ऊन वाढतंय तसतसं dust mite या किडीमुळे अंगाला खाज सुटल्याने शेतकरी हैराण झाले. पण या किडीवर नियंत्रण मिळवणं शक्य आहे. ते कसं, तर याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. सुरुवातीला चांगल्या कंपनीच्या सॅनिटायझरमध्ये बुडवलेल्या ओल्या कापडाने जमीन आणि भिंती स्वच्छ पुसून घ्याव्यात. त्यानंतर प्रोपोक्सर वीस ई सी या कीटकनाशकाची पंचवीस मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून सर्व काळजी घेऊन फवारणी करावी. लक्षात ठेवा, फवारणीमुळे कापसातील ओलावा वाढू नये यासाठी फवारणीचं द्रावण कमीत कमी वापरावं. फवारणी केल्यानंतर किमान चोवीस ते अठ्ठेचाळीस तास त्या गोदामात किंवा खोलीत जाणं टाळावं. गोदामातील कीटकनाशकाचे अवशेष निघून जाण्यासाठी खिडक्या, दारे उघडी ठेवावीत आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आणि हवा आतमध्ये खेळू द्यावी. काही शेतकऱ्यांनी डस्ट माइटच्या नियंत्रणासाठी मिठाच्या पाण्याचाही वापर केला, पण कोणत्याही विद्यापीठाने किंवा कृषी संस्थेने मिठाच्या पाण्याची शिफारस केलेली नाहीये. आता पाहूया डस्ट माइटचा प्रादुर्भाव नेमका कसा होतो. कापूस साठवलेल्या गोदामात किंवा खोलीत धूळ साठल्यास त्यामध्ये डस्ट माइट्सची पैदास होते. त्यामुळे दरवर्षी नवीन कापूस साठवण्या अगोदर निर्जंतुकीकरण करावं. डस्ट माइटच्या संपर्कात आल्यानंतर काही तासातच खाज येण्यास सुरुवात होते. लगेच उपचार न घेतल्यास बारा ते चोवीस तासात खाजेचं रूपांतर मोठ्या पुरळांमध्ये होऊ लागतं. बऱ्यापैकी शरीराचा न झाकलेल्या भागावर म्हणजे तोंड, मान आणि हातावर लवकर प्रादुर्भाव जाणवतो. जास्त काळ संपर्कात आल्यास खांदे, पाठ आणि कधीकधी संपूर्ण शरीरावर सुद्धा ही लक्षणे दिसू लागतात. त्यामुळे साठवलेला कापूस हाताळताना अंगभर कपडे घालावेत. हातमोजे, गॉगल, मास्कचा वापर केल्यास शरीराच्या उघड्या भागावर डस्ट माइटचा संपर्क होणार नाही. तसंच साठवलेल्या कापूस हाताळणीनंतर ताबडतोब अंगातील कपडे बदलावेत आणि गरम पाण्याने स्वच्छ आंघोळ करावी. वापरलेले कपडे गरम पाण्यात धुवून कडक उन्हात वाळवावेत. डस्ट माइट्सच्या ॲलर्जीची लक्षणे दिसून आल्यास लगेच डॉक्टरांना दाखवा. उपचारासाठी टाळाटाळ केल्यास जास्त त्रास होण्याची शक्यता असते. कापूस जेवढा जास्त दिवस साठवला जाईल तितकी डस्ट माइट्सची पैदास वाढत जाते. बरं, ही कीड आकाराने एवढी लहान असते की उघड्या डोळ्यांनी आपल्याला दिसतही नाही. तुम्ही हेही जाणून हैराण व्हाल की जगभरात या अंगाला खाज येणाऱ्या डस्ट माइट्सच्या किडीच्या तब्बल बावीस प्रकारच्या प्रजाती आहेत. त्यामुळे व्यवस्थित काळजी घेतली तर या डस्ट माइटवर नियंत्रण मिळवता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.